मामा कुठले आहे ते? या की इकडे जरा पुढे या, आवाज येत नाही. कुठले आहे ते म्हणलो?
पन्हाळा.
कुठलो?
काक्रम कसलं.
काक्रंब्या बसलं. बर, चलाल ती म्हणा की छकड्याला.
हां, चला.
काय सांगता किंमत यांची दोन्ही?
चाळीस.
चाळीस. बर, नाव तुमचं?
नागनाथ शिंदे.
नागनाथ शिंदे. गाव?
पन्हाळा.
तालुका?
तुळजापूर.
तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस पन्नास अठरा सदुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी तीस पन्नास अठरा सदुसष्ट.
सदुसष्ट.
चालू वासर आहे ते. शुकुलाल ती म्हणजे आता सध्या छकड्याला तर चालली ती म्हणजे.
हम्म.
हे वासरू जर घ्यायचं असेल तर हाय ते बकासूर सारखं दिसतंय थोडं बऱ्यापैकी शिंगात ते. उघडे ते. त्यांना फोन करा जर घ्यायचं असलं कोणाला तर.